अगं का झोपली का येड्यावर कशी करते का?
माझ पाय लय दुखायला ते.
तुला मी काय सांगितलं होतं, व्यायाम थोडा थोडा कर म्हणून. तो व्यायाम केला ज्यादा आणि काल शर्यत लावली,
व्यायाम केला त्याचा शिरज लावली पडली, पाय दुखायला त्याला, मांड्या गुडघ आणि पाय चमकला.
गुडघा फोडून बसली.
अहो मला चक्कर आली, चक्रात पडली मी.
मग असं करू आता दव्या दवाखान्यात ना एक इंजेक्शन घेऊन येऊया, मग योग्य होतंय.
आता वाजले एक, आता जायला दोन, यायला चार, जनावर सोडायला सहा, म्हणजे रात्रभर जनावर हिंडवायचे तुम्ही.
कणकणी काढलो. मग आजच्या दिवस जावं लाव्या जनावराकडे.
होय कशी जाती तेच चटणी करायची आहे.
उठ उठ चल.
कशाच नको अहो, म्हणजे लय दुखतंय अहो, हे डोकं दुखतंय, ताप आले बघा बरं माझ्या हाताला ताप आले, ताप आले बघा, हात हात लावा फक्त.
मग जीट बाबा लाव सर. आले बारीक आलाय बारीक ताबा. उठ उठून तर बस की आगायड्या कशी करते.
हा उठवत नाही बाबा, पाय दुखतं दया. मी बळ कवा करते का कवा तर माझ्या बळ माझ्या जन्मात येऊन मी बळ केलंय.
अगं पण तुला एवढी शर्यत लावायला कोणी सांगितली होती?
मी म्हणलं मी आता जिंकल,
मग पुढे गेली आपण हरत वाटलो तर थांबायचं.
थांबायचं नाही. मला चक्कर आली, मी काय मुद्दामून पडली नाही की मुद्दामून पडलं नाही की काय नाही, मला चक्कर आल्या म्हणून पडली. मेन मुद्दा.
टायमिंगला जेवत जा, टायमिंगला खात जा.
अहो टायमिंगला खायला मुलं पण काम लावताय अहो तुम्ही. घरचं काम करायचं, जनावर घेऊन जायचं, काम थोडं तुम्हाला.
बर आज मी जातो मसऱ्याकडं, उगाच टेन्शन घेऊ नको. पण दवाखान्यात चल नसेल तर मग आज काम लय करू नको, दडपून झोप.
झोपू
हम्म शांत एवढं टाक.
नाही आता काय लागलं, झोप म्हणलं.
अगं पण मसर मला घेऊन गेला मग मागचं शान कोण टाकायचं?
कोण टाकायचं माझी?
अवघड झालंय. अगं उठ पूजा, अगं उठून बस.
ए अगं माझं थोडस पाय चढ अगं.
बघ तिचं तू आजारी पडल्यावर चोळत जा, पण ती तू चोळणार नाही.
काय म्हणली, काय म्हणली का? ती गाडी फिरवाय गेली. काय कुणाची कुणाला माया नसते, मी बादली सगळ्याची माया करते, माझी कोण माया करत.
अग ती गाडी घेतल्यापासून तर आता शायनिंग मारायला लागली.
मारू जा तिच्या जीवावर मारते, आपल्या थोडीच मारते. तिच्या कष्टाने घेतलाय तिच्या.
तुला काय येडा दिला का नाही?
आ नाही दिल तर बरं का, बसवलं होतं मला, पण मला लय भीती वाटते, त्यामुळे मी काय बसले नाही.
तुला काय येडा दिला का नाही शिकवायला?
मित्रांनो दिलती गाडी गावानं बिन दिला.
अग येड्या उ करू नको, शिक गाडी.
नको बाया.
तिच्याकडून थोडं थोडं माया लावून शिक. मी तुला गाडी नवीन आणतो, भिवू नको.
होय, आणताय कशा?
बापू य.
कुठे गेलता ना?
बापूचा जरा तोंडच फुटले वाय, कशा पडला बे? हा मग काय झालं?
कशाला गाडीवर फिरून आलाय जाऊन? नंबरात गेलता का?
फिराय कसं काय
नंबरात जाऊन आला.
मग ये इकडे बापू.
कशाला नंबरात नव्हता वाटतंय.
ये
काय दात आहे का?
ये ये बापू.
या मग. नाही येत.
बापू काय येणार झालं? ये तुला अंडे पोळी खायला ये
होय, सोमवारच्या अंड्याच्या पोळे.
ये.
कुठे गेली मम्मी?
मम्मी आणि बसलो.
हम्म.
बापू लय हुशार आहे. नंबरात जाऊन आला
मग आता गाडी घेतली, आता काय तुमचा भाऊ बसत नाही म्हणायचं.
पकडे. चार्जिंगची गाडी असली मग पळते कुठे मी
हम्म. तुम्ही पण घेऊन गेलताय गाडी?
गेलतोय की चांग इथे आपण म्हणत चढा गाडी चढली नाही का माहीत.
येते का गाडी? कस काय हो?
चढा गेलो थोडा चढ राहिला इथं एक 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 फुटाभरात राहिला होता.
होय.
तवर गाडी जाग्यावर थांबली.
होय.
ब्रेक दाबून धरलं, पोरं उतरवली सगळी आणि पुन्हा पोरांनी ढकालली. आम्ही सगळे पुन्हा वर काढली, पुन्हा बसवली पोरं.
अरे होय.
मग गेलो. मग कशी गती कमी झाली का काय कमी झालं मला काय कळालं नाही त्यातलं. अवघड आहे.
तसलं ज्यादा तुम्ही स्पीड वाढवलं नसेल हो.
काय झालं काय माहिती. त्या दुसऱ्या गाडीत सराव अजून सराव नाही त्या गाडीत चांगला.
हम्म.
उठ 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 अगं उठ. लय अवघड झाले बघा दोस्तानो दोस्तानो लय आवड. बापू ए बापू बापू काय येणार झालाय. सेटर येते टाकलाय बापून. काय नीट ठेवूच नाही ती पोर एका जागेला गाड्या घालून.
लोळाले गुडघ्याला बघा, इथं मित्राला लागलं बघा. हो.
बघा लय लागले बघा दोस्तानो.
कसं लागले ही दुखतंय, ही दुखतंय, हिथं चमकले ते दोन्ही बी माझा पाय इथं लय चमकले, त्यामुळे मला उठाय बसायला नको वाटतं.
एवढ गुडघा फुटल्यामुळे सगळा घोळ झाला. बापू ताईचा गुडघा फुटला माहिती आहे तुला? बघितला का? इचो इचो तो ताई पाहिजे यो.
चोळलंय सकाळी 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 चोळ
बापू माझ्या माया करतोय ताईची. यो यो
झोपली होती, मनानं झाला पायावर पाय देऊन तुडवतोय, डोकं चढतंय.
तुला रोज बाय ए चो बापू तो बघ लय लागले गुडघ्याला का तो हळद सुद्धा लावली नाही का बरं? होय
अरे देवा, तुला कुठं नेलं सगळा पांढरा शुभ्रच करून आणला की केसात हे सगळं मग कुठे गेलं?
पडला बी तो पडला बी
पल्ला नाही, फुफुट आहे कसलं.
माझ्या गाडीत बसला होता बी.
होय, गाडी माग बसला होता का? पडला का धुळा बसलाय?
तुला बसला.
असं आहे.
धुल्ल बसलाय.
कोणी कोण गेला तुम्ही? डांबरीने गेलता का मधने गेलता?
मागणं.
मागं नाही गेला.
भुईमुग बघाय गेलता? भुईमुग बघाय ये बापू, ये बापू. बिहलाय द्या, बहुतेक पडलंच ते.
कशाला पडतं? काय तर आणलंय त्यानं.
आणलंय काय बाबा?
हा.
दाखव मला. हा,
मी नाही दाखवत म्हणते.
दाखवत नाही कोण तर. हाय आलंय बापू, हळू उभा राहिले.
आणि आणि
काय ग?
काय नाही.
बाथरूमला घेऊन गेलती हिला ग. तुझी हाक मारायला गाठून हिला बाथरूमला नेलं.
अगं तिचा गुडघा लय फुटला, मी आता बघितला.
किती फुटलाय मी बघितलाय, खर्चाटलाय नुसतं, तिला मुक्का मार लागलाय या.
अगं निभार लागले. अगं तू जावई, तू तुझी माया कसलीच करणं झाले.
म्हणून तो दवाखान्यात न्यायला लागला होय. काय करायचं तिचं? दाबलं की रात्रीच रात्री तिला सकाळी उठल्यावर चोळलं पाहिजे बाबनं.
होय का?
अजून कसलं कराय फुलवताय? मी ऐकलं की मी चालली होती बरोबर, माझा कान होता की इकडं. तू तिला बरं नसल्यावर चोळती जाऊन तुला येते का ती?
अगं पण तू अगं तू गाडी घेतल्या पण सारखी ते गाडीकडेच पळते. हिला जरा शिकवली पाहिजे
कशाला गाडीला हात लावायचं नाही, गाडीला बायको तिसरी जायची.
नाही, हिला शिकवली पाहिजे गाडी.
म्हणजे आता पडली म्हणून माझ्या माती खपाराला, आता गाडीवर पडल्या मला तुम्हीच पडली पुन्हा.
बापा कुठं तर पडलाय बघ.
कुठल्या रानात गेलता? वरच्या रानात गेलता मी.
आ बापा पडलाय या वरनं, गाडीवरनं.
होय. नाही म्हणते.
कशा कुठं गेले टकोरीत?
तिनं दुरळा कसा का पडलाय बाई.
दुरडा मागणं बसलाय कोटीवर.
झाड आहे त्याचं दुरळा तर.
नाही पडला तुमच्या आमचंच कसं बोलता व?
बाप पडला का? कुणी गेलता? कडधन का शेंग कडधन आहे का
नाही, करतो जाय नुसतं सगळं.
ग- त्या घरी तर-
बाळा माझ्या मेंढराने पाक चाललंय.
दार उघडलं होतं घराचं?
फुटलाच.
हम्म. काय नाही करणार वर आता.
खाल्लं पाक एवढं नांगरून एवढं करून बाळा माझ्या मेंढराने माझा पाक संपून टाकलं.
टकोरी इतकं नुसतं गुरडूच आहे पांढरं.
करू काय मग ते हाके पडलं चाला सांगा.
नाही त्या थाके बाळाला काय चालायचं त्यातलं?
काहीच राहिलं नाही का?
काहीच राहिलं नाही.
अवघड झाले रे. पैसे गेले पूजा फुकट.
बाळा माझ्या मेंढरा म्हणते ती, बाळा माझ्या मेंढरा नुसती नामीला सुटली आणि ह्या दुसऱ्याने फायदा करून घेतला.
हम्म.
हम्म.
दुसऱ्याने सोडले ती. आपण काय तिकडे बाबा आहे पाच सहा किलोमीटर लांब इथनं.
बाळवाज मेंढर एवढं पाक कधी खात नाही ती, नुसतं शेंडा शेंडा खाते.
ती खाल्ले पिल्लेले असते, ते इतकं खात नसते ती.
बघू पे.
एवढं सहा एकर खायचं म्हणजे काय लई.
बघ तुझ्या हातावर काढ.
नाही नाही, आता त्याचा कॅमेरा बसवू, मग त्यांचं दाखवू कोण कोण चालतंय माझ्या रानात बघू आता.
हम्म. तसंच करूया आता.
मग काय,
टिपरणी मध्ये बसवूया कॅमेरा.
हा कॅमेरा बसवा लागतो.
निम्म पैसे घाला, आम्ही घालू तुम्हाला निम्म निम्म दिसते.
हा कोण मेंढका येते बघू. बाळू माझ्या नावावर दुसऱ्याने चारलं.